आता समय लागेल.
होय, थांब रे. नमस्कार मंडळी, मंडळी तुमचं माझ्या चॅनलवरती परत एकदा स्वागत असा. तर मंडळी आज अ, सातवो दिवस म्हणजे आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आणि लास्ट आरती आता आमच्या घराकडे येता. तर आता आरती जातली, मग गौरी पण असा, त्याचं ब्लॉग मी टाकतलं आहे. त्याच्यानंतर मंडळी जर चॅनलवरती नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आज विसर्जन पूर्ण विसर्जनचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला मंडळी, सो गणपती विसर्जन जातलो त्यासाठी आम्ही आता जातो. ह्या काय ह्या बघा ही जर्सी आता जातो. आता गौरी गणपती गौरी विसर्जन करून येलो गौरी देवी, आणि आता आम्ही आमचो गणपती घेतलो गारणा आणि दादा सगळं करून विसर्जन करतलो. मंडळी विसर्जनाला भरपूर मजा येणार आहे, डी जे आणि असणार आहे. मंडळी पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर सुरुवात करू.
असं ठेव. आता समय लागेल.
पाय घाल हा, पाय घाल तो तू द्या मला. हो, पाय नाही काय झाला. हा, ठीक आहे.
चौका चौका.
हे समय बेटा.
किती गणपती काय रे?
काय मारतो तुझं?
गायकवाड येऊ ना गाराणा गाराणा घालूचो आवतला तर फोन करूच त्यांका.
गणपती किती आहेत काका? गणपती वा.
चार आता चार चार आम्हाला होते.
हो चार का मी आठ गणपती आहे.
तीनशे लहान होते रे तुला समजू थंय असो. आता घेऊ पुढे घेऊ होत क्रॉस करू नाही रे.
नाही, आठ बसलाय ना रे.
आठ गणपती मी.
हा चारच गणपती आहोत.
तर मंडळी गणपती आता चालले बघा, आमचो गणपती.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू.
होय थांब रे.
राम राम हरे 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 कृष्णा.
गणपती बाप्पा.
अरे बिराय बिराय, उचल उचल.
तर मंडळी विसर्जन करून येलो, झाला सगळा विसर्जन आपल्या बाप्पाचा. पाऊस पण भरपूर होतो, भिजाक झाला. मंडळी आपला विसर्जनचा व्हिडिओ कोकणातला स्पेशल. आज एवढी मजा आली ना मंडळी, काय सांगणार तुम्हाला, भरपूर मजा केली आज, भरपूर म्हणजे भरपूर. तर मंडळी जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मंडळी असेच मी व्हिडिओ टाकत राहीन. तर चला पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला भेटू पुढच्या व्हिडिओ.